नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाकरवडीची रेसिपी बघणार आहोत, एकदम परफेक्ट पद्धतीने आणि एकदम परफेक्ट मापात. तर चला बघूया साहित्य. आपण ह्या वाटीने 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण मैद्यात टाकून घेऊया आणि हे एकदम अचूक प्रमाण आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मैदा आणि बेसन पीठ. आपण आता कडकडीत आपण गरम करून घेणार आहोत, मोहन टाकणार आहोत. हे बघा, आपण मोहन एकदम तेलाचं मोहन एकदम कडकडीत करून घेतलेलं आहे. ते टाकत आहोत आपण. 3 चमचे घेतलं होतं आपण तेलाचं मोहन. आणि हे आता चांगलं आपण आधी तेलानेच आपण हे करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तेल गरम आहे त्यामुळे मी हळूहळू करत आहे. आपण चांगलं जे मोहन टाकलेलं आहे ते चांगलं आपण एकजीव करून घेऊया आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे पिठाला बघा या प्रकारे. आणि हे बघा, असा गोळा आला की समजायचं आपलं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता पिठाला चांगलंच लागू द्यायचं आहे मोहन व्यवस्थित. आता आपण पाणी टाकून घट्ट गोळा भिजून घेणार आहोत. यात थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि आता घट्टसर गोळा भिजून घ्यायचा आहे आपल्याला. आपला घट्टसर गोळा असा भिजून झालेला आहे. हे बघा, भरपूर घट्ट आहे. आता आपण हा गोळा बाजूला ठेवून देऊया. आपण बाकरवडीचा मसाला बनवण्यासाठी आपण हे अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, तिखट घेणार आहोत आपण आपल्या प्रमाणानुसार, मीठ घेणार आहोत, साखर, बारीक शेव घेणार आहोत, हे जिरे घेणार आहोत आणि तिळी घेणार आहोत. आता आपण जिरे भाजून घेत आहोत. जिरे छान भाजून घ्यायचे आहे आपल्याला लालसर, थोडंसं तेल टाकून. जिरे थोडे भाजून झाले की आपण त्यात खोबरं ॲड करणार आहोत. ते पण थोडं भाजून घेणार आहोत व्यवस्थित. खोबरं थोडं भाजलं गेलं की आपण यात कोथिंबीर पण टाकणार आहोत आणि छान फ्राय होऊ देणार आहोत. आपण भाजून झाल्यावर हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात.
आता आपण तिळी भाजून घेऊया. तिळी पण छान भाजू द्यायची आहे व्यवस्थित. आपली तिळी भाजून झालेली आहे. आपण ती पण आता या मिश्रणात टाकून घेऊया. ती पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे या मिश्रणाबरोबर. यात आपल्याला ही आपण एक वाटी शेव घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. साखर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा साखर घेतलेली आहे आपण. तिखट टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. तुम्हाला वाटेल तुम्ही त्याप्रमाणे तिखट घेऊ शकता. थोडं झणझणीतच घ्यावं, छान लागतं मग. आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत आपण. आणि हे आपण आता मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आपला हे बघा मसाला रेडी झालेला आहे बाकरवडीचा. आता आपण तो काढून घेऊया एका ताटलीमध्ये. बघा आपलं पीठ आता आपण bakarwadi करून घेऊया. आणि आपण ही चिंचेची चटणी करून घेतलेली होती, आपल्याला लागणार आहे ती. असा गोळा आपण चांगला रगडून घेत आहोत आणि याच्यात आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे 3 गोळे झालेले आहेत, हे आपण बाकीचे बाजूला ठेवून देऊया आणि हे लाटून घेऊया. आता आता आपण हा गोळा एकदम मस्त पोळीसारखा पातळ लाटून घ्यायचा आहे छानपैकी. आपण पोळीसारखं लाटून घेतलेलं आहे. आता आपण चारीकडे आता कापून घेणार आहोत, चौकोनी करणार आहोत आपण. तुम्ही वाटलं तर डायरेक्ट पण करू शकतात, पण मी चौकोन करून घेत आहे आणि ह्या पट्ट्या काढून घेत आहे मी. आता आपण याला आधी इमली चटणी लावून घेऊया. आणि पोळी जेव्हा आपण लाटलेली आहे, शक्यतो बारीक लाटली तर खूप सुंदर लागते bakarwadi. पूर्ण अशी चारी बाजूने आपण इमली चटणी लावून घेत आहोत. इमली चटणीची पण मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आपल्या सगळी चटणी लावून झालेली आहे. आता आपण मसाला टाकूया. मसाला बऱ्यापैकी व्यवस्थित टाकायचा आहे. हे बघा पूर्ण पसरून घेत आहे मी व्यवस्थित. आणि थोडासा कसं हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. ती आपला मसाला जेव्हा आपण तळू तेव्हा बाहेर निघायला नको तेलामध्ये, त्यामुळे आपण असं थोडंसं दाबून घेणार आहोत व्यवस्थित मसाला. आपला मसाला छान दाबून झालेला आहे. आता आपण वड्या असं वाळून घेणार आहोत व्यवस्थित एकदम गोल गोल या प्रकारे असे रोल करणार आहोत व्यवस्थित.
या प्रकारे आपल्याला बाकरवडीचा रोल करून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित असा गोल प्रेस करायचा आहे. आपला रोल छान झालेला आहे. आता आपण वड्या कापून घेऊया, बाकरवड्या. या प्रकारे आपण आपल्या बाकरवड्या कापून घेत आहोत. आपल्या बाकरवड्या झालेल्या आहेत. आता आपण थोड्याशा अशा ह्या प्रेस करून घ्यायच्या आहे या प्रकारे बाकरवडी, म्हणजे त्याच्यातला मसाला आपल्याला बाहेर निघणार नाही. या प्रकारे अशा थोडे थोडे आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहे त्या. आपल्या बघा बाकरवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी सगळ्या बनवून घेते आणि मग तळायला घेते. आपल्या हे बघा बाकरवड्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत, खूप सुंदर आल्या आहेत हे बघा. आता आपण ह्या तळून घेऊया. तळण्यासाठी आपण कढाईत तेल टाकून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे आणि आपल्याला तेल छान तापून घ्यायचं आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे, पण तेल तापल्यावर आपण गॅस एकदम मीडियम करून घेणार आहोत आणि मग वड्या टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि आपल्याला मीडियमच गॅसवर वड्या तळून घ्यायच्या आहे बाकरवडी, नाही तर मग खुसखुशीत होत नाही छान. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच तळायच्या आहेत. आपल्या बाकरवड्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण छान त्या एका बाजूने झालेल्या आहेत. आता आपण त्या पलटून घेणार आहोत आणि मीडियमच गॅसवर आपण तळत आहोत. 7-8 मिनटं तरी लागतात तळण्यासाठी, तर एकदम छान बारीक गॅसवर तळू देत आहोत आपण. आपली बाकरवडी छान रेडी झालेली आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. हे बघा मस्त गोल्डन ब्राऊन कलरच्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला. आपण निथरून घेत आहोत आणि अशा याच्यात निथरून काढायचे आहे आपल्याला. आपण हे बघा आपल्या बाकरवडी रेडी झालेली आहेत. आपण हे बघा निथरून गेलेले आहेत. आता आपण बाकरवडी यात टाकून घेऊया. आता मी सगळ्या बाकरवडी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, बाकरवडी रेडी झालेली आहे. खूप सुंदर आणि खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने बाकरवडीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.